तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर बांधकाम कामगार योजना या योजनेअंतर्गत तुम्ही देखील नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी आरोग्यविषयक भरपूर साऱ्या योजना आहे. यामधून तुम्हाला भरपूर सारा मोठा लाभ हा या योजनेअंतर्गत मिळतो. आणि यामध्ये अशी देखील एक योजना आहे की या योजनेअंतर्गत तुम्ही दोन लाख रुपयापर्यंतचा लाभ देखील तुम्ही स्वतः मिळवू शकता. तर या कोणत्या योजना आहेत व या योजनेअंतर्गत होणारा लाभ किती आहे या सर्व विषयांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर आरोग्यविषयक माहिती आपण बांधकाम कामगार ही जी योजना आहे या योजनेच्या अधिकृत वेबसाईटहून पाहणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता या वेबसाईटचा हा इंटरफेस आहे. या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्ही फक्त Maha B O C W dot in he website जरी सर्च केली तरी तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊन जाल. तर याच्यावरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तीन रेषा तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्यानंतर डाउनलोड हा जो पर्याय आहे याच्यावरती आपणास क्लिक करायचा आहे. डाउनलोडवरती आपण क्लिक केल्याच्यानंतर ते पेज जे आहे ते आपल्याला ओपन होणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पेजवरती आपल्याला काय करायचं आहे की येथे ही जी हा हे जे पेज आहे हे इंग्लिशमध्ये आहे, तर हे अधिक माहिती समजण्यासाठी आपण हे पेज जे आहे ते मराठीत ट्रान्सलेट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता हे पेज आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता या पेजवर मुद्दा क्रमांक तीन आहे, आरोग्य सेवा योजनेचे अर्ज व फॉर्म याविषयीची माहिती. हे एक कॉर्नर आहे. या कॉर्नरवरती तुम्ही पाहू शकता एका रकान्यामध्ये या सर्व आरोग्यविषयक योजनांची माहिती व त्यांचा फॉर्म देखील आपण येथे डाउनलोड करू शकतो. याविषयीची सर्व माहिती ही एका रकान्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर या रकान्याचा क्रम आधी आपण समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला ही योजना समजण्यास एकदम सोपे पडेल. तर तुम्ही येथे पाहू शकता येथे योजनेचा क्रम आणि जी योजना आहे त्या संबंधीची पूर्ण तपशील माहिती या पॅराग्राफमध्ये देऊन त्याचा फॉर्म हा तुम्ही येथून डाउनलोड करू शकता. त्याची लिंक येथे देण्यात आलेली आहे. तर आता आपण एक एक करून या योजना व या योजनेअंतर्गत होणारा लाभ हा आपण येथे पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीची जी योजना आहे त्या योजनेचा क्रम आहे एच झिरो वन. या योजनेअंतर्गत काय फायदा नोंदणीकृत बांधकाम कामगाराला होतो? तर नोंदणीकृत कामगाराच्या पहिल्या दोन जिवंत मुलांना नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये पंधरा हजार रुपये आणि सिझेरियन शस्त्रक्रिये क्रियेद्वारे प्रसूतीसाठी रुपये वीस हजार आर्थिक सहाय्य हे दिलं जातं. म्हणजे ही योजना काय आहे, जो नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्याचे जे मुलं आहेत पहिले दोन, त्यांची जी डिलिव्हरी आहे ती जर नॉर्मल झाली तर त्या नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य आणि जर सिझरद्वारे डिलिव्हरी करण्यात आली तर त्याच्यासाठी वीस हजार रुपये अर्थसहाय्य या एच झिरो वन या योजनेअंतर्गत बांधकाम कामगाराला दिली जाते. त्याच्यानंतर आता आपण पाहूयात एच झिरो टू ही योजना. नोंदणीकृत कामगार आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी रुपये एक लाख रुपयाचे वैद्यकीय सहाय्य हे एच झिरो टू या योजनेअंतर्गत दिले जाते. तर या योजनेचा फॉर्म काय आहे, कसा आहे याविषयीची माहिती तुम्ही येथे क्लिक करून डाउनलोड करून पाहू शकता. त्यानंतर आता आपण पाहूया एच थ्री ही योजना. जर नोंदणीकृत कामगार किंवा त्याच्या किंवा तिच्या पती पत्नी यांना पहिल्या मुलांच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली तर मुलीच्या नावावर अठरा वर्षापर्यंत राष्ट्रीयकृत बँकेत मुदत ठेव म्हणून एक लाख रुपयापर्यंत ठेवावे लागतील. अशा प्रकारची ही एच झिरो थ्री ही योजना आहे. त्यानंतर आता आपण पाहूया एच झिरो फोर ही योजना. या योजनेअंतर्गत ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराला दोन लाख रुपयाची आर्थिक मदत ह्या योजनेअंतर्गत केली जाते. तर ही योजना कोणती आहे ती आता आपण येथे पाहूयात. तर पंच्याहत्तर टक्के किंवा त्याहून अधिक कायमचे अपं अपंगत्व असल्यास नोंदणीकृत कामगाराला रुपये दोन लक्ष रुपये म्हणजेच दोन लाख रुपयाची आर्थिक मदत ही या एच झिरो फोर या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराला केली जाते. म्हणजेच जो बांधकाम कामगार आहे त्याला जर पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आहे आणि ते अपंगत्व कायमचं हवं आणि ते पंच्याहत्तर टक्के आहे किंवा त्याहून अधिक आहे, त्याहून कमी चालणार नाही, हा पंच्याहत्तर टक्के किंवा त्याहून अधिक अशा प्रकारचं अपंगत्व जर बांधकाम कामगार जो नोंदणीकृत आहे त्याला जर असेल तर त्याला दोन लाख रुपयाची आर्थिक मदत ही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत पुरवली जाते, दिली जाते. तर त्याचा फॉर्म कसा आहे तो देखील पुढे देण्यात आलेला आहे, त्याची लिंक आहे, त्या फॉर्मला कोणते डॉक्युमेंट लागतात याविषयीची माहिती त्या फॉर्म खालीच दिलेली असते. तर आता आपण पाहिली ही एच फोर ही योजना. त्यानंतर आता आपण पाहूया एच झिरो फाय ही योजना. तर नोंदणीकृत कामगारांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही जी योजना आहे ही नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी राबवली जाते. यामध्ये कशाही प्रकारच्या अपंगत्व असेल किंवा कोणतीही वयोमर्यादा असेल त्याच्या काही अटी दिलेल्या नाहीत. तर जी महात्मा ज्योती फुले ही जन आरोग्य योजना आहे या योजनेअंतर्गत जेवढे काही फायदे हे लाभार्थ्यांना मिळतात तेच फायदे ह्या नोंदणीकृत कामगारांना या योजनेअंतर्गत दिले जातात. तर याचा तुम्हाला एक फॉर्म फिलअप करावा लागतो व त्यासोबत देखील डॉक्युमेंट जोडावे लागतात. तर ते कोणते आहेत, काय आहेत याविषयीची माहिती या लिंकवरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला मिळून जाईल. तर नोंदणीकृत बांधकाम कामगार हा जो कामगार आहे या कामगारांच्या मुलांसाठी, त्याच्या स्वतःसाठी, कुटुंबियांसाठी व अपंगत्वासाठी व इतरही बाबींसाठी या संपूर्ण योजना आहेत. या योजनेअंतर्गत खूप मोठा लाभ हा बांधकाम कामगाराला मिळू शकतो. पण हा लाभ हस्तांतरण करण्या अगोदर जो बांधकाम कामगार आहे त्याचं स्टेटस हे ॲक्टिव्ह असायला हवं, त्याचं रिन्युअल हे कंप्लीट असायला हवं आणि तो एक नोंदणीकृत बांधकाम कामगार असायला हवा आणि तो जिवंत सक्रिय म्हणजेच कामात सक्रिय असा बांधकाम कामगार असायला हवा, तरच तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ हा हस्तांतरित करता येतो. या योजनांचा लाभ हा तुम्हाला मिळतो, तेव्हाच तुम्ही या योजनांसाठी अर्ज हा करू शकतात. तर आरोग्यविषयक योजनांची संपूर्ण माहिती अशा काही प्रकारे आहे, सविस्तर माहिती अशा काही प्रकारे आहे. यामधील कोणची देखील बाब तुम्ही त्या बाबीत बसत असाल तर तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा आणि अर्ज केल्याच्यानंतर तुम्हाला देखील या योजनेअंतर्गत जेवढा लाभ मिळतो, आपण जी माहिती पाहिली त्यानुसार तुम्हाला लाभ हा मिळू शकतो. त्यामध्ये पंधरा हजारापासून तर दोन लाखांपर्यंत लाभ तुम्हाला या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत आरोग्यविषयक योजनेसंबंधी दिला जातो. तर खूप फायद्याची ही योजना आहे, खूप महत्त्वाची ही योजना आहे. यामुळे आर्थिकदृष्ट्या माणूस प्रबळ देखील होऊ शकतो. तर ही होती याविषयीची संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राला देखील हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.